इलेक्ट्रॉनिक मीडिया त्या सर्व प्रतिनिधींचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करत आहे. सुरुवातीला मी माझा परिचय आपल्यासमोर सादर करतो की मी रमेश गोविंदराव माळी, माजी नगरसेवक, लोहा नगर परिषद, नांदेड येथील रहिवासी असून माझी आपल्या सर्वांना एक विनंती आहे की मी सर्व सादरीकरण करायचं तर तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे ते आपण विचारा, त्याबद्दल माझी काही शंका नाही. सर्वप्रथम मी परभणी प्रकरणातील सोमनाथ सूर्यवंशी, त्याचबरोबर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्याचबरोबर मस्साजोग प्रकरणामधील त्या आरोपींना फाशी झाली पाहिजे, त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी भूमिका महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी मांडलेली आहे. आणि त्याच प्रमाणामध्ये मस्साजोग प्रकरणामध्ये SIT व CID मार्फत त्या आरोपींची त्या ठिकाणी कसून चौकशी केली जात आहे. माझी एवढीच मागणी आहे की मस्साजोग प्रकरणामध्ये ज्याप्रमाणे त्या आरोपींचे खाते गोठवल्या गेलेले आहेत, त्याचप्रमाणे त्यांच्या संपत्तीची त्या ठिकाणी चौकशी ही मोठ्या प्रमाणात करत आहेत आणि त्यांची संपत्ती सुद्धा त्या ठिकाणी जप्त करत आहेत. आणि त्यांच्याकडे संपत्ती किती आहे हे आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया माध्यमातून सर्व महाराष्ट्राला त्या ठिकाणी समजत आहे. माझी सुद्धा परभणी प्रकरणातील स्थानिक गुन्हे शाखेचे निलंबित पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण केली आणि त्यांना मारहाण झाल्याच्या नंतर त्यांचा मृत्यू झाला. माझं एवढंच मुख्यमंत्री साहेबांना आणि महाराष्ट्र शासनाला माझी एवढीच कळकळीची विनंती आहे, त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला, त्याचा वैद्यकीय अहवाल सुद्धा त्या ठिकाणी आलेला आहे. त्या वैद्यकीय अहवालामध्ये अशोक घोरबांड यांनी त्याला मारहाण केल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला याचा अहवाल त्या ठिकाणी आलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्यावर त्याचबरोबर निलंबित पोलीस निरीक्षक यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा ही माझी त्या ठिकाणी मागणी आहे. आणि त्याचबरोबर निलंबित पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांची जवळपास 50 ते 60 कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे. त्यापैकी माझ्या हाताला जी माहिती मिळाली त्यापैकी माझ्याकडे 15-20 कोटी रुपयाची प्रॉपर्टी, त्याचे दस्तावेज, त्यांचे सातबारा, त्यांचं मूल्यांकन हे सर्व माझ्याकडे आहे.
इलेक्ट्रॉनिक मीडिया त्या सर्व प्रतिनिधींचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करत आहे. सुरुवातीला मी माझा परिचय आपल्या समोर सादर करतो की मी रमेश गोविंदराव माळी, माजी नगरसेवक, लोहा नगर परिषद, नांदेड येथील रहिवासी असून
त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी त्या पोलीस निलंबित पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड ज्या ज्या पोलीस स्टेशनला याची पोस्टिंग होती त्या त्या पोलीस स्टेशनला यांनी
माझी आपल्या सर्वांना एक विनंती आहे की मी सर्व सादरीकरण केल्यानंतर तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे ते आपण विचारा, त्याबद्दल माझी काही शंका नाही.
बौद्ध समाजाच्या व्यक्तींवर, मातंग समाजाच्या व्यक्तींवर, इतर समाजाच्या व्यक्तींवर खोटे गुन्हे दाखल करणे, त्याचबरोबर त्यांना मानसिक त्रास देणे, त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात रक्कम वसूल करणे,
सर्वप्रथम मी परभणी प्रकरणातील सोमनाथ सूर्यवंशी, त्याचबरोबर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
त्याचबरोबर निलंबित अशोक घोरबांड यांच्या दुसऱ्या पत्नीसोबतचे माझ्याकडे फोटो आहे.
त्याचबरोबर
त्यांचं लग्न झालंय नाही झालं याची माहिती मला पुरेपूर नाही.
मस्साजोग प्रकरणामधील त्या आरोपींना फाशी झाली पाहिजे, त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी भूमिका महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी मांडलेली आहे.
मात्र त्यांचे फोटो माझ्याकडे आलेत आणि ते वारंवार आता ती महिला पोलीस आहे नांदेडची, तिचं नाव सुरेखा भीमराव पाटील आहे आणि त्याचे जे दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे बुद्धाली आणि दुसरा मुलगा आहे Sujit.
आणि त्याच प्रमाणामध्ये मस्साजोग प्रकरणामध्ये SIT व CID मार्फत त्या आरोपींची त्या ठिकाणी कसून चौकशी
हे नागार्जुना शाळेमध्ये शिकतात आणि त्याच्या नावांच्या पुढे
केली जात आहे.
अशोक पाटील असं लावलं, असं त्याचं मला 2 दिवसात त्याचं मला डॉक्युमेंट त्याचे मिळणार आहेत, ते मी आपल्या पुढे सादर करतो.
माझी एवढीच मागणी आहे की मस्साजोग प्रकरणामध्ये ज्याप्रमाणे त्या आरोपींचे खाते गोठवल्या गेलेले आहेत,
आणि त्यांच्या नावाने सुद्धा त्यांनी कवठ्यामध्ये त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याला यांनी बंगला बांधून दिला.
त्याचप्रमाणे त्यांच्या संपत्तीची त्या ठिकाणी चौकशी ही मोठ्या प्रमाणात करत आहेत आणि त्यांची संपत्ती सुद्धा त्या ठिकाणी जप्त करत आहेत.
दुसरे प्लॉट त्या ठिकाणी त्या महिलेला त्यांनी घेऊन दिलेला आहे, अशी त्याची माहिती माझ्याकडे पुरेपूर आहे. आणि अशोक घोरबांड यांच्याकडे जवळपास 40-45 एकर 50 एकर जमीन आहे, त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत.
आणि त्यांच्याकडे संपत्ती किती आहे हे आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया माध्यमातून सर्व महाराष्ट्राला त्या ठिकाणी समजत आहे.
त्याचबरोबर
माझी सुद्धा परभणी प्रकरणातील
हिंगोली पोलीस स्टेशन अंतर्गत हट्टा पोलीस स्टेशन येथे निलंबित सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड त्या ठिकाणी त्यांची हट्टा पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांची ड्युटी असताना
स्थानिक गुन्हे शाखेचे निलंबित पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण केली आणि त्यांना मारहाण झाल्याच्या नंतर त्यांचा मृत्यू झाला.
त्यांनी त्या ठिकाणी गुंडा गावच्या दोन निरपराध मुलांचा त्यांनी बनावट एन्काउंटर केला.
माझं एवढंच मुख्यमंत्री साहेबांना आणि महाराष्ट्र शासनाला माझी एवढीच कळकळीची विनंती आहे.
हे प्रकरण आहे 22/6/2012.
त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला, त्याचा वैद्यकीय अहवाल सुद्धा त्या ठिकाणी आलेला आहे.
त्या मुलांचे नाव आहे गणेश विठ्ठलराव चव्हाण व किरण व्यंकटी चौधरी.
त्या वैद्यकीय अहवालामध्ये अशोक घोरबांड यांनी त्याला मारहाण केल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला याचा अहवाल त्या ठिकाणी आलेला आहे.
आता एन्काउंटर कोण्या व्यक्तीचा होतो आपल्या सर्वांना माहित आहे. त्या दोन्हीही मुलांवर पूर्वीचे कोणत्याही पोलीस स्टेशनला साधा 107चा सुद्धा त्या मुलांवर गुन्हा नाही.
त्याचबरोबर त्यांच्यावर त्याचबरोबर निलंबित पोलीस निरीक्षक यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा ही माझी त्या ठिकाणी मागणी आहे.
अशा मुलांवर त्यांनी पोलीस खात्यातील बंदुकीचा वापर करून त्या दोन निरपराध मुलांचा त्यांनी एन्काउंटर केला, याची सुद्धा न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे ही माझी मागणी आहे.
आणि त्याचबरोबर निलंबित पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांची जवळपास 50 ते 60 कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे.
त्याचबरोबर
त्यापैकी माझ्या हाताला जी माहिती मिळाली त्यापैकी माझ्याकडे 15-20 कोटी रुपयाची प्रॉपर्टी, त्याचे दस्तावेज, त्यांचे सातबारा, त्यांचं मूल्यांकन हे सर्व माझ्याकडे आहे.
आता हे निलंबित अशोक घोरबांड यांनी गोंडार प्रकरणातील त्या बौद्ध समाजाच्या मुलाचा त्या ठिकाणी खून करण्यात आला होता त्या ठिकाणी सुद्धा बौद्ध समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांवर त्यांनी खोटे गुन्हे दाखल करून दडपशाही करण्याचा त्या ठिकाणी सुद्धा प्रयत्न केला.
त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी ह्या पोलीस निलंबित पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड ज्या ज्या पोलीस स्टेशनला याची पोस्टिंग होती त्या त्या पोलीस स्टेशनला यांनी बौद्ध समाजाच्या व्यक्तींवर, मातंग समाजाच्या व्यक्तींवर, इतर समाजाच्या व्यक्तींवर खोटे गुन्हे दाखल करणे, त्याचबरोबर त्यांना मानसिक त्रास देणे, त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात रक्कम वसूल करणे,
त्याच पद्धतीनं परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी हा व्यक्ती यांच्या मारहाणीवरून त्याचा मृत्यू झाला आणि त्या ठिकाणी बऱ्याचशा भीम सैनिकावर, जवळपास 400 भीम सैनिकावर आणि अनेक इतर भीम सैनिकावर त्याने खोटे गुन्हे दाखल कालच्या प्रकरणात त्यांनी केले. त्याचबरोबर त्यांनी भीमा कोरेगाव प्रकरणात सुद्धा त्यांनी अशाच प्रकारच्या दंगली घडवल्यात.
त्याचबरोबर
माझं एवढंच सांगणं आहे की बाबा अशा जातीवादी करणाऱ्या अधिकाऱ्यावर आपण केव्हा आपण कारवाई करणार,
निलंबित अशोक घोरबांड यांच्या दुसऱ्या पत्नीसोबतचे माझ्याकडे फोटो आहेत. त्यांचं लग्न झालंय नाही झालं याची माहिती मला पुरेपूर नाही.
याचं निवेदन मी मुख्यमंत्री साहेबांना मी सादर करणार आहे.
आता त्यांचे फोटो माझ्याकडे आलेत आणि ते वारंवार ते आता ती महिला पोलीस आहे नांदेडची, तिचं नाव सुरेखा भीमराव पाटील आहे आणि त्याचे दोन मुलं आहेत.
उर्फ रघु राजेंद्र सिंह बावरी या शीख बांधवावर सुद्धा त्याच्या पायावर गोळी घालून त्याच्यावर 307, 353 सारखे गुन्हे दाखल केले.
एक मुलगी आहे बुद्धाली आणि दुसरा मुलगा आहे सुजित. हे नागार्जुना शाळेमध्ये शिकतात आणि त्याच्या नावांच्या पुढे
कारण की तो जो व्यक्ती आहे बावरी, त्याचा डाव्या का उजव्या पायावर त्याने गोळी मारली आणि त्याचा ज्या पायावर त्यांनी गोळी मारली ते पहिलं त्या पायाचं त्याचं ऑपरेशन झालं.
अशोक पाटील असं लावलं असं त्याचं मला 2 दिवसात त्याचं मला डॉक्युमेंट त्याचे मिळणार आहेत, ते मी आपल्या पुढे सादर करतो. आणि त्यांच्या नावाने सुद्धा त्यांनी कवठ्यामध्ये त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याला यांनी बंगला बांधून दिला.
त्या प्रकरणात सुद्धा अशोक घोरबांड यांच्यावर 307चा खटला दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
दुसरे प्लॉट त्या ठिकाणी त्या महिलेला त्यांनी घेऊन दिलेला आहे, अशी त्याची माहिती माझ्याकडे पुरेपूर आहे.
त्याचबरोबर 6/6/2022 रोजी ग्रामीण पोलीस स्टेशनला त्यांनी पोलीस निरीक्षक होते,
आणि अशोक घोरबांड यांच्याकडे जवळपास 40-45 एकर 50 एकर जमीन आहे, त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत.
त्यावेळेस त्यांचा वसुलीचा कर्मचारी शिवा पाटील हे त्यांच्या वसुलीचा कर्मचारी होता, त्यांच्यावर एसीबीचा ट्रॅप झाला, म्हणजे लाच लुचपत विभागाचा ट्रॅप झाला.
त्याचबरोबर हिंगोली पोलीस स्टेशन अंतर्गत हट्टा पोलीस स्टेशन येथे निलंबित सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड त्या ठिकाणी त्यांची हट्टा पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांची ड्युटी असताना
त्या ट्रॅपमध्ये अशोक घोरबांड यांची 1 महिन्यासाठी पोलीस मुख्यालयात बदली करण्यात आली. मात्र त्यांच्यावर त्या प्रकारात सुद्धा कुठल्याही प्रकारचं कारवाई करण्यात आली.
त्यांनी त्या ठिकाणी गुंडा गावच्या दोन निरपराध मुलांचा त्यांनी बनावट एन्काउंटर केला.
यांच्या पाठीमागं कोण मास्टर माइंड आहे, यांचा आका कोण आहे, याची सुद्धा माहिती या शासनाने आम्हाला सांगितली पाहिजे.
हे प्रकरण आहे 22/6/2012.
तुम्हाला त्या मुलांचे नाव आहेत गणेश विठ्ठल विठ्ठलराव चव्हाण व किरण व्यंकटी चौधरी.
सांगायचं म्हणजे आता अशोक घोरबांड यांच्या संपत्तीचं विवरण आपल्या समोर मी सादर करतो आणि प्रत्येकाला एक एक प्रत देतो. आता एन्काउंटर कोण्या व्यक्तीचा होतो आपल्या सर्वांना माहित आहे.
आता अशोक घोरबांड यांची
त्या दोन्हीही मुलांवर पूर्वीचे कोणत्याही पोलीस स्टेशनला साधा 107चा सुद्धा त्या मुलांवर गुन्हा नाही.
त्यांच्या नावाने, अशोक ययाती घोरबांड यांच्या नावाने शासकीय मूल्यांकनानुसार, दुय्यम निबंधक कार्यालयाच्या मूल्यांकनानुसार त्यांच्याकडे
अशा मुलांवर त्यांनी पोलीस खात्यातील बंदुकीचा वापर करून त्या दोन निरपराध मुलांचा त्यांनी एन्काउंटर केला.
51,95,000 रुपये त्यांनी शासकीय मूल्यांकन भरलं.
त्याची सुद्धा न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे ही माझी मागणी आहे.
आणि ज्यावेळेस त्यांनी हे खरेदी केलं त्यावेळेस त्यांचा बाजारभाव त्यांनी खरेदी केलेला असा 2 कोटी 65 लाख रुपये आहे.
त्याचबरोबर आता हे निलंबित अशोक घोरबांड यांनी बोंडार प्रकरणातील
त्याचबरोबर त्यांची पत्नी लक्ष्मीबाई अशोक घोरबांड यांच्या नावाने एकूण 1 हेक्टर 43 आर जमीन आहे, ती चिखली येथे आहे.
त्या बौद्ध समाजाच्या मुलाचा त्या ठिकाणी खून करण्यात आला होता. त्या ठिकाणी सुद्धा बौद्ध समाजाच्या सर्व कार्यकर्त्यावर त्यांनी खोटे गुन्हे दाखल करून दडपशाही करण्याचा त्या ठिकाणी सुद्धा प्रयत्न केला.
त्याच्यानंतर त्यांच्या सासरवाडीमध्ये राहाटी येथे आहे.
त्याच पद्धतीनं परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी हा व्यक्ती यांच्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला आणि त्या ठिकाणी बऱ्याचशा भीम सैनिकावर जवळपास 400 भीम सैनिकावर आणि अनेक इतर भीम सैनिकावर त्यांनी खोटे गुन्हे दाखल कालच्या प्रकरणात त्यांनी केले.
त्यांचं शासन मूल्यांकन दुय्यम निबंधक कार्यालयाचं 75,42,844 इतकं आहे. आणि त्यांनी त्यावेळेस खरेदी केलेली किंमत ही 6 कोटी 20 लाख रुपये इतकी आहे. त्याचबरोबर त्यांचा पहिल्या पत्नीचा मुलगा
त्याचबरोबर त्यांनी भीमा कोरेगाव प्रकरणात सुद्धा त्यांनी अशाच प्रकारच्या दंगली घडवल्या.
सुजित अशोक घोरबांड यांच्या नावानं असलजन या ठिकाणी एक प्लॉट आहे. त्या प्लॉटची साईज आहे 1600 स्क्वेअर फूटची.
माझं एवढंच प्रशासनाला सांगणं आहे की बाबा अशा जातीवादी करणाऱ्या अधिकाऱ्यावर आपण केव्हा कारवाई करणार,
त्याचं मूल्यांकन आहे 3,14,600 रुपये. याची ज्यावेळेस यांनी हे प्लॉट खरेदी केलं त्यावेळेस त्याची किंमत होती 26 लाख रुपये.
याचं निवेदन मी मुख्यमंत्री साहेबांना मी सादर करणार आहे.
त्यानंतर याने त्यांची दुसरी महिला कर्मचारी पत्नी त्यांच्या नावाने त्या ठिकाणी कवठा येथे 2 प्लॉट आहेत, त्यांना तिथं घर बांधून त्यांनी दिलेलं आहे.
उर्फ रघु राजेंद्र सिंह बावरी या शीख बांधवावर सुद्धा त्याच्या पायावर गोळी घालून त्याच्यावर 307, 353 सारखे गुन्हे दाखल केले.
त्यांच्या फोटो त्यांच्यासोबतच्या फोटो सुद्धा माझ्याकडे आहे. आणि त्यांची संपत्ती 1 कोटी 10 लाख रुपयाची आहे.
कारण की ते तो जो व्यक्ती आहे बावरी, त्याचा डाव्या का उजव्या पायावर त्याने गोळी मारली आणि त्याचा ज्या पायावर त्यांनी गोळी मारली ते पहिले त्या पायाचं त्याचं ऑपरेशन झालं.
आता त्यांचे भाऊ आहे, त्यांच्या भावाचा मुलगा आहे. आता हे सर्व विवरण आपल्या समोर मी मांडतो. त्याचबरोबर महेश राजेश्वरराव धुमशेटवार यांच्या नावाने
त्या प्रकरणात सुद्धा अशोक घोरबांड यांच्यावर 307चा खटला दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
फतेजंगपूर व कौठा येथे 2 प्लॉट त्यांनी भागीदारीमध्ये घेतले होते
त्याचबरोबर 6/6/2022 रोजी ग्रामीण पोलीस स्टेशनला त्यांनी पोलीस निरीक्षक होते,
आणि ते प्लॉट त्यांनी विक्री सुद्धा केली. आणि महेश धुमशेटवार यांच्या बरोबर त्यांची प्लॉटिंग आणि
त्यावेळेस त्यांचा वसुलीचा कर्मचारी शिवा पाटील हे त्यांच्या वसुलीचा कर्मचारी होता, त्यांच्यावर एसीबीचा ट्रॅप झाला, म्हणजे
जमिनीवर त्यांची भागीदारी आहे. आणि मौजे लाचलुचपत विभागाचा ट्रॅप झाला. त्या ट्रॅपमध्ये अशोक घोरबांड यांची एक महिन्यासाठी पोलीस मुख्यालयाचे बदली करण्यात आली.
त्यांच्या नातलगांच्या नावानं 5 एकर त्या ठिकाणी घेतलेली आहे.
मात्र त्यांच्यावर त्या प्रकरणात सुद्धा कुठल्याही प्रकारचं कारवाई करण्यात आली. यांच्या पाठीमागं कोण मास्टर माइंड आहे, यांचा आका कोण आहे, याची सुद्धा माहिती या शासनाने आम्हाला सांगितली पाहिजे.
लातूर फाटा त्यांनी त्या ठिकाणी 2 प्लॉट खरेदी केले, त्याची माहिती मला 2 दिवसात मिळणार आहे.
तुम्हाला सांगायचं म्हणजे आता अशोक घोरबांड यांच्या संपत्तीचं विवरण आपल्यासमोर मी सादर करतो आणि प्रत्येकाला एक एक प्रत देतो.
20 लाख रुपये ती कमी. अर्बन बँक,
आता अशोक घोरबांड यांची
त्या बँकेमध्ये सुद्धा अशोक
त्यांच्या नावाने, अशोक ययाती घोरबांड यांच्या नावाने शासकीय मूल्यांकनानुसार, दुय्यम निबंधक कार्यालयाच्या मूल्यांकनानुसार त्यांच्याकडे
सर्व माहिती आपल्या समोर मी सादर करत आहे. रुपये आणि त्यांनी खरेदी केलेली किंमत 11 कोटी 26 लाख.
51,95,000 रुपये त्यांनी शासकीय मूल्यांकन भरलं.
कार्यकर्त्याला
आणि ज्यावेळेस त्यांनी हे खरेदी केलं
याच्यावर SIT, CID
त्यावेळेस त्यांचा बाजारभाव त्यांनी खरेदी केलेला असा 2 कोटी 65 लाख रुपये आहे.
माझ्या अंदाजे
त्याचबरोबर त्यांची पत्नी लक्ष्मीबाई अशोक घोरबांड यांच्या नावाने एकूण 1 हेक्टर 43 आर जमीन आहे, ती चिखली येथे आहे.
यांनी हे कुठून पूर्वी त्यांनी सुरुवातीला
त्याच्यानंतर त्यांच्या सासरवाडीमध्ये राहाटी येथे आहे.
नंतर त्यांनी PSI म्हणून 7-8 वर्ष काम केलं. नंतर
त्यांचं शासन मूल्यांकन दुय्यम निबंधक कार्यालयाचं 75,42,844 इतकं आहे.
केल्यानंतर त्यांनी माझ्या अंदाजे आता ते एवढं सांगायचं की बाबा
आणि त्यांनी त्यावेळेस खरेदी केलेली किंमत
पगार किती आहे, आणि एवढी संपत्ती कशी घेतली?
6 कोटी 20 लाख रुपये इतकी आहे. त्याचबरोबर त्यांचा पहिल्या पत्नीचा मुलगा
राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यांच्यावर SIT
सुजित अशोक घोरबांड यांच्या नावानं असर्जन या ठिकाणी एक प्लॉट आहे.
त्यांच्या वर आणि त्यांच्या चौकशी करावी.
त्या प्लॉटची साईज आहे 1600 स्क्वेअर फूटची. त्याचं मूल्यांकन आहे 3,14,600 रुपये.
या सरकारला सांगायचं
तर याची ज्यावेळेस यांनी हे प्लॉट खरेदी केलं त्यावेळेस त्याची किंमत होती 26 लाख रुपये.
आणि भ्रष्टाचार मुक्त करणे हे नरेंद्र मोदी साहेबांचं वक्तव्य आहे.
त्यानंतर याने त्यांची दुसरी महिला कर्मचारी पत्नी त्यांच्या नावाने त्या ठिकाणी कवठा येथे 2 प्लॉट आहेत, त्यांना घर बांधून त्यांनी दिलेलं आहे.
की बा यांनी संपत्ती कशी कमवली? त्या संपत्तीची चौकशी लागावी. त्यासाठी आपणा सर्वांना मी या ठिकाणी बोलावलं होतं.
त्यांच्या फोटो त्यांच्या सोबतच्या फोटो सुद्धा माझ्याकडे आहे.
आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं
आणि त्यांची संपत्ती 1 कोटी 10 लाख रुपयाची आहे.
आभार मानतो.
आता त्यांचे भाऊ आहेत, त्यांच्या भावाचा मुलगा आहे. आता हे सर्व विवरण आपल्या समोर मी मांडतो. त्याचबरोबर महेश राजेश्वरराव धुमसेटवार यांच्या नावाने फतेजंगपूर व कवठा येथे 2 प्लॉट त्यांनी भागीदारीमध्ये घेतले होते.
आणि ते प्लॉट त्यांनी विक्री सुद्धा केले. आणि महेश धुमशेटवार यांच्याबरोबर त्यांची प्लॉटिंग आणि जमिनीवर त्यांची भागीदारी आहे. आणि मौजे कुर्तडी, तालुका हिंगोली, वारंगा फाट्याच्या जवळ त्यांनी त्यांच्या नातलगांच्या नावानं 5 एकर त्या ठिकाणी त्यांनी जमीन घेतलेली आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्ग 361, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौरस्ता, लातूर फाटा, पूजा हॉटेलच्या बाजूला त्यांनी त्या ठिकाणी दोन प्लॉट खरेदी केले. त्याची माहिती मला 2 दिवसात मिळणार आहे. त्या दोन प्लॉटची 1 कोटी 20 लाख रुपये ती कमी किंमत आहे. त्याचबरोबर गोदावरी अर्बन बँक, ह्या बँकेमध्ये सुद्धा अशोक घोरबांड यांचे भरपूर शेअर्स आहेत. ही सर्व माहिती आपल्यासमोर मी सादर करत आहे. त्यांचं एकूण शासकीय मूल्यांकन 31,94,778 रुपये आणि त्यांनी खरेदी केलेली किंमत 11 कोटी 26 लाख. आता हे माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला ही मिळालेली माहिती आहे. याच्यावर जर SIT, CID किंवा ह्यांची नार्को टेस्ट जर केली तर यांची किती संपत्ती आहे? जो माझ्या अंदाजे यांची 100-200 कोटी रुपये संपत्ती आहे. यांनी हे कुठून यांनी संपत्ती ही इतकी निर्माण केली? पूर्वी यांच्याकडे ज्यावेळेस यांनी पोलीस सेवेमध्ये लागले, त्यांनी सुरुवातीला 5-6 वर्षे शिपाई म्हणून काम केलं. नंतर त्यांनी PSI म्हणून 7-8 वर्ष काम केलं. नंतर त्यांनी API म्हणून त्यांनी 7-8 वर्ष केले. नंतर त्यांनी आता 10-12 वर्ष माझ्या अंदाजे आता ते पोलीस निरीक्षक म्हणून काम करत आहेत. तर शासनाला मला एवढं सांगायचं की बाबा, त्यांचे जे आजपर्यंतची पगार किती आहे आणि एवढी संपत्ती कशी घेतली, त्याची चौकशी आदरणीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यांच्यावर SIT लावावी, त्यांच्यावर CID लावावी आणि त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी. हे एवढंच मला ह्या सरकारला सांगायचं. मी सुद्धा एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि भ्रष्टाचार मुक्त करणे हे नरेंद्र मोदी साहेबांचं वक्तव्य आहे. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस साहेबांचं वक्तव्य तेच आहे की बा ह्यांनी संपत्ती कशी कमवली, त्या संपत्तीची चौकशी लागावी. यासाठी आपणा सर्वांना मी या ठिकाणी बोलवलं होतं. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं आभार मानतो.